कन्नड तालुक्यातील चापानेर ते शिवना टाकळी या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काही महिन्यापूर्वी या रस्त्याचे थातूर मातूर काम करण्यात आले, त्यामुळे या रस्त्याची पुन्हा एकदा चाळणी झालेली आहे. गंगापूर ते चापानेर मार्गस्थ होण्याकरिता दळणवळणाचा हा एकमेव रस्ता आहे. या रस्त्याने दुचाकी वाहन चालवणे देखील अवघड झाले आहे. लोकप्रतिनिधी मते मागण्यापुरतेच येतात, विकासाकडे त्यांचे दुर्लक्ष होत असल्याची नाराजी स्थानिक निवासियांनी माध्यमांद्वारे बोलताना व्यक्त केली.
हा, नाही, संध्याकाळच्या आधी येणार.
असं का?
हं,
काय फोटो काढायचा का रोडचा?
हं.
ज्ञान काढून हा आमचा बी घ्या. दोघं आले पाहिजे.
हा, नाव काय तुमचं?
कशासाठी घेऊन राहिले ते?
रस्ता रस्ता.
राजेंद्र पवार, चापानेर.
गाव? चापानेर. आता तुम्ही हे विद्यार्थीला आणणे आण करता, हे तुमची गाडी विद्यार्थ्याची, हो, तर या रस्त्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
रस्त्याबद्दल म्हणजे लय बेकार रस्ता आहे, लय हाल चालू आहे आमची.
किती दिवसापासून हाल आहे पाहिजे?
आता 2 2.5 वर्ष पण हाल चालू आहे.
2-2.5 ते खड्डे वगैरे बुजवले जायला नाही आहे.
नाही नाही.
लहान लहान बाळ तुमच्या गाडीमध्ये, तर तुम्हाला गाडी चालवायला त्रास होत असेल ना काही?
हो. तर त्रास हो आहेच ना त्रास.
गाडीचं नुकसान होऊ शकतं, याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
हो. आम्ही तिकडे हात जोडून विनंती करू नाही का ते गड्डे तर बुजायला पाहिजे.
आहे का नाही?
हां.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
नाही रोड करत, नमस्कार. नाही रोड करताना गड्डे तर बुजायला पाहिजे ना.
हां, गड्डे बुजवायला पाहिजे.
इतकंच बोलतो, लंब टाकलो आणि निघायचं तो.
तुम्ही तिथं थांबा. नाही. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. मी रवींद्र विश्वनाथ ठोंबरे, मुक्काम जळगाव घाट, पोस्ट चापानेर, तालुका छत्रपती संभाजीनगर.
गाव? आता कुठून आले तुम्ही?
मी चापानेर आलो सर.
इकडे कुठे चालले?
मी आता गावाकडे चाललो, जळगाव घाटला.
आता तुम्ही <clears throat> हे रस्ता जो आहे चापानेर ते जळगाव, या रस्त्याबद्दल काय सांगू शकता हे?
हां. तुम्हाला काय सांगा सर, एक 5 वर्षापासून ह्या रोडची एवढी दयनीय हाल झाली.
हां.
ऊसाचे ट्रॅक्टर जायला अडचण आहे, कापसाची शाळेतले पोराला जायला अडचण आहे, मोटरसायकलवर तर टेबल सीट घेऊ शकत नाही कोणी सर.
हां हां.
आणि याची कोणी दखल घ्यायला तयार नाही.
आता तुमचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, तुमचे आमदार, खासदार याच्याकडे कोणी पाहिलं नाही का?
अहो सांगितलं त्या आमदार मॅडमला 4 वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांनी अजून लक्ष दिलं नाही सर.
हां हां हां.
हां.
मग शाळेतले विद्यार्थी पण जात असेल ना इकडून?
अहो सर, 20 वर्षापासून वीज बंद, बस बंद आहे आमच्याकडे. 20 वर्ष झाली.
हां
जी लासूर गाडी, बोरसर गाडी चालू होती आणि संभाजीनगर गाडी चालू होती, 20 वर्षापासून या रोडला गाडीच नाही दिसली सर.
हां. नाही,
हा, ह्या रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे
म्हणजे रस्त्याची दुरवस्थामुळे बससुद्धा तुमच्या भागात चालू नाही.
बससुद्धा नाही आणि आमच्या मुलांचे खूप दयनीय हाल आहे शाळेमध्ये जाण्यासाठी.
हां हां
प्रत्येक गावातून आता फ्रीमध्ये बस आहे, पण आमच्या जळगावच्या विद्यार्थ्यांना त्याचा सुविधा घेता येत नाही सर, कारण बसच चालू नाही तर काय करणार आहे.
हां. घेता येत नाही. हां हां हां. एकदम <clears throat> म्हणजे हे जे खड्डे, मोठमोठे खड्डे पडलेले याच्यामध्ये म्हणजे एक कोणत्या अंतर्गत येतं, जिल्हा परिषदच्या का BNCच्या?
नाही, जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद अंतर्गत येतं.
हां, जिल्हा परिषद अंतर्गत आहे.
म्हणजे जिल्हा परिषद प्रतिनिधी जे होते त्यांनी सुद्धा याच्याकडे काही पाहिलं नाही का?
नाही नाही नाही, यांनी नाही बघितलं सर.
ओके, ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
नाव काय तुझं?
नाव
शुभम देवीदास बारगळ, जळगाव,
गाव? जळगाव. आता कुठून आला तू?
चापानेर.
चापानेरहून आला. जे हे रस्त्याची परिस्थिती कशी आहे?
इकडं कंबर दुखू राहिले आमचे, येऊ कंबर दुखू राहिले आमचे.
हां, तुम्ही डेली अपडाऊन करता का शाळेला?
हा.
किती दिवसापासून हा त्रास आहे तुम्हाला?
आम्हाला 2 वर्षापूर्वी जेव्हापासून रस्ता बनवला, 2 महिन्यातच रस्ता खराब झाला.
म्हणजे बनवलं, पॅच केलं आणि ते पुन्हा उधळलं का मग?
हा. पुन्हा त्याच्यात दगड टाकले होते, ते पण निघून गेले पाण्यामुळं.
हां, असं आहे का?
आता वाहतूक जड वाहतूक आहे, त्याच्यामुळे रस्ता लगेच खराब होऊ राहिला.
असं असं.
व्यवस्थित काही बनत नाही ते.
हां हां हां, ठीक आहे.
हा, आता पानकाळ्यामध्ये तर आम्हाला चालता येत, गाड्या चालवता येत नाही त्याच्यामुळं.
पानकाळमध्ये गाडीसुद्धा चालत नाही.
हा.
ठीक आहे.
इकडून ST सुद्धा येत नाही आमचा रस्त्यामुळं.
हां, ST पण ह्या गड्ड्यामुळे ST सुद्धा येऊ शकत नाही.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील टाकळी ते चापानेर या रोडवर आलो आहोत.
आपण
या रोडची अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे आणि या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहे आणि दोन चाकी वाहनसुद्धा चालवणं अवघड झालेलं आहे. आपल्यासोबत या भागातले ग्रामस्थ मंडळीसुद्धा आपल्यासोबतच आहे. त्यांच्याकडून आज आपण त्यांना काय तकलीफ होती, त्यांना काय त्रास होतो ते आपण थोडक्यात जाणून घेऊ.
नाही, ती कन्नडची.
गाडी लागा इथे राजा. आज थोडक्यात त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. या म्हणजे अबो नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. राजेंद्र उत्तमराव पवार, चापानेर.
गाव? ह्या रस्त्याची अशी दुरवस्था झाली ही किती दिवसापासून आहे?
हे कमीत कमी 2 ते 2.5 वर्षापूर्वी.
तो याकडे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य याकडे कोणी पाहत नाही का?
नाही, कोणाचंच लक्ष नाही याच्याकडे.
हां हां
आमची आम्हालाच माहिती काय हाल चालू आहे काय नाही.
हां. तुम्ही काय करता?
मी गाडी चालवतो ना, स्कूल बस माझ्याकडे, स्कूल जर आहे.
कोणती गाडी? स्कूल बस. तर स्कूल बस तुम्हाला म्हणजे का लहान मुलं असतात तुमच्याकडे, लहान मुलं असतात तर मग त्यांना काही त्रास नाही होत या गड्ड्याचा?
हो हो हो. त्रास होतोय, आपलं चालते गाडी, गाडीची मेंटेनन्स वाढते.
म्हणजे हा रस्ता जिल्हा परिषदचा, पंचायत समितीचा सांगता आपला नाही, BMCचा आहे का?
नाही सांगतो नाही. नाही, मॅडम सांगता.
ठीक आहे. हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. हा रस्ता म्हणजे चापानेर ते देवगावला म्हणजे लासूरला जाण्यासाठी सुद्धा मधला शॉर्टकट मार्ग आहे, परंतु अत्यंत दुरवस्था आहे. प्रवाशांना खूप त्रास सहन करावा लागतो. पण याकडं लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे आणि विशेष म्हणजे अधिकाऱ्यांचं सुद्धा ज्या ज्या ठिकाणी कामं झालेले त्या ठिकाणी प्रत्यक्ष अधिकारी किंवा त्यांचे कर्मचारी सुद्धा उपस्थित नसल्यामुळं हे कामं निकृष्ट दर्जाचं होत आहे. UCN न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.